Hello friends, me Shilpa Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याची सुकी भाजी आणि पुरी बनवणार आहोत. चला तर मग सगळ्यांना आवडणारी आणि झटपट तयार होणारे असे बटाट्याची भाजी आणि पुरी बनवूया. इथे मी हे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. हे बटाटे आपण कापून घेऊया. सगळे बटाटे कापून झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये राई आणि जिरं घालूया. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. कढीपत्ता घालूया. हे सगळं तेलामध्ये छान परतून घेऊया. ह्यामध्ये हिंग घालूया, हळद घालूया, धणा पावडर घालूया, कोथिंबीर घालूया. हे सगळंसुद्धा तेलामध्ये थोडं परतून घेऊया. सगळं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये बारीक कापलेली बटाटे घालूया. थोडं ओलं खोबरं घालूया. चवीनुसार मीठ घालूया. कोथिंबीर घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्यावर 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुरी करायला घेऊया. पुरी बनवण्यासाठी 1 कप मैदा घेऊया. 1 कप गव्हाचे पीठ घेऊया. त्यात थोडं मीठ घालूया. मी ह्या पिठामध्ये तेलाचे मोहनसुद्धा घातले आहे, ते माझ्याकडून शूट करायचे राहून गेले. आता ह्यात थोडं थोडं पाणी घालून मिश्रणाचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊया.
पीठ छान मळून झालेले आहे. आता ह्यावर झाकण ठेवून अर्धा तास हे पीठ असेच ठेवून देऊया. आपला अर्धा तास आता झालेला आहे. हे पीठ पुन्हा एकदा थोडं हाताने मळून घेऊया. मिश्रणाचा छोटा गोळा घेऊन त्याला थोडं गव्हाचे पीठ लावूया आणि ह्याची पोळी लाटून घेऊया. पोळी लाटून झालेली आहे. आता एक छोटी वाटी घेऊया आणि ह्या वाटीने ह्याप्रमाणे पुऱ्या कापून घेऊया. ह्याप्रमाणे बाकीच्या पुऱ्या पण करून घेऊया. पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता या पुऱ्या तळून घेऊया. कढईमध्ये तेल घालूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात एक एक पुरी सोडूया. पुरी एका बाजूने टम्म फुगली की पुरीला पलटी करून दुसऱ्या बाजूने पण तळून घेऊया. ह्याप्रमाणे बाकीच्या पुऱ्या पण तळून घेऊया.